नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. मैत्रिदिनी शहापुरात मैत्री गेली पुरात वाहून. ऑगस्ट महिन्यातील पहिला रविवार मैत्री दिन साजरा करण्यात येतो. यंदा प्रथमच दीप अमावास्या म्हणजेच गटारी ही दोन्ही दुग्ध शर्करा योग तेही रविवारी जुळून आल्यानं शहापूरमधील बऱ्याच मित्र कंपनींनी या दिनाचं सोनं करण्याचं ठरवलं. पण काळ धावून आला आणि मित्र वाहून गेले. शहापूर तालुक्यातील तानसा धरणाच्या खाली गटारी पार्टीसाठी आलेले पाच जण गाडीसह तानसा नदीत वाहून गेल्याची घटना समोर आली. दुपारी पार्टी करण्यासाठी तानसा धरणाच्या गेट नंबर एकच्या खाली गाडीत बसून पार्टी करत असताना अचानक तानसा धरणाचे स्वयंचलित चोवीस दरवाजे उघडल्याने नदीपात्रात पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात झाल्याने पाच जण गाडीसह नदीच्या प्रवाहात वाहून जात होते. यातील तीन जणांनी गाडी बाहेर उड्या मारल्याने ते बचावले, मात्र दोघेजण गाडीत अडकले. यापैकी एकाचा मृतदेह गावकऱ्यांच्या मदतीनं बाहेर काढण्यात आला, मात्र एक जण अद्यापही बेपत्ता असल्याने त्याचा शोध सुरू आहे. तिघांनी बाहेर उड्या मारल्याने बचावले, मात्र दोन जण गाडीत अडकले. त्यातील गणपत चिमाजी शेलकंदे राहणार कल्याण यांचा गुदमरून मृत्यू झालाय. त्याचा मृतदेह स्थानिक नागरिकांच्या मदतीनं बाहेर काढण्यात यश आलंय, मात्र एक जण अद्याप बेपत्ता आहे. मृताचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.